आहे, स्किप न करता सगळ्यांनी बघा. तर लाडक्या प्राण्यांची करामती या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हा आहे आपला लालू, ज्याची तुम्हाला पुढे मी फुटबॉल मॅच दाखवणार आहे. आणि आपला बबलू, आपला लालू खूपच हुशार आणि खेळकर आहे, खूप ऍक्टिव्ह बिल्ला आहे आपला लालू. आणि लालू बरं चिनू साईडला फिरतोय, तर जरा लालू अग्रेसिव्ह होत आहे, तर तुम्हाला दिसतच आहे. आणि नंतर पुढे पाहू शकताय, तो उन्हामध्ये आपला अंग सुद्धा साफ करत आहे. म्हणजे लालूला रोज रोज आंघोळ घालण्याची गरज नाही, तो स्वतः इतका साफसुथरा राहतो. म्हणजे प्रत्येक मांजरं साफसुथरे राहतच असतात, पण लालू खूप साफसुथरा राहतो. तर पाहू शकता आपण लालूला, लालू बघा किती छान बघत आहे सगळीकडे. आणि इकडे आपल्या घरामध्ये फक्त आता चार मांजरं राहिलेले आहेत, कारण की चंकी घरामध्ये थांबत नाही. तर चंकी मग चंकी आज आलेला आहे, 2 दिवसानंतर घरी आलेला आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर घरात सध्या चारच मांजरं आहे आणि बाकीचे दोन तीन जे बाहेर होते ते मांजरं सध्या आता नाही, आता ते मांजरं नाही आहे. तर इकडे आपला बबलू चिनूला खेळायला शिकवत आहे झुराळाबरोबर. तर त्याने झुराळ पकडलेला दिसतोय का तुम्हाला हातामध्ये? तो दाखवतोय की झुराळाबरोबर असं खेळलं जातं. तर असा आपला बबलू काही ना काही त्याला शिकवत असतो, नवीन रोजच शिकवत असतो. आणि इकडे आपली अनन्या आलेली आहे, पाहू शकताय अनन्या वगैरे घरात आहे. तर हा आपला लालू, आता लालूची फुटबॉल मॅच चालू होत आहे. तर पाहू शकताय लालूने आपल्या हातात बॉल पकडलेला आहे आणि आता हळूहळू हा बॉल तो फटकन मारत. बघा, आपण कसं पायाने मारतो, पण तो हाताने मारतोय फुटबॉल. आणि माझ्या भावाचा मुलगा आहे दीक्षांत, त्याच्याबरोबर तो खेळत आहे. दोघ जण खेळत आहे. तो फक्त बॉल त्याच्याकडे फेकतो आणि तो बॉल त्याच्याकडे तो साईडला फेकतो. अशा पद्धतीने फुटबॉल मॅच चालू आहे, पाहू शकताय फुटबॉल मॅच चालू आहे. आणि आता आपल्या लालूची नजर फक्त त्या फुटबॉलवर आहे. ते इतका छान पद्धतीने हा लालू फुटबॉल मॅच खेळत आहे. तर पहिलंच टाइम तुम्ही बघत असाल की लालू नावाचा कॅट फुटबॉल खेळतोय करून. तर अशा पद्धतीने आपला लालू खेळकर आणि स्वभावाचा, ऍक्टिव्ह स्वभावाचा आपल्या पुढे प्रदर्शित आहे. तर पाहू शकताय आपला लालू कसा खेळतोय छान पद्धतीने एकदम. अरे वा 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 वा, मस्त मस्त. आता बघा लालू कसा बघतोय. आणि या पद्धतीने आपल्या लालूचा खेळ मस्त रंगलेला आहे. खूपच सर्वांचं मनोरंजन होणार आहे. आणि हा कॅट जो तुम्हाला दिसतोय तो सेम वाघासारखा कॅट आहे. एकदम स्वतःला असं वाटतं की त्याला मी जंगलामध्ये फिरतोय. एकदम वाघ टाईप हा हा बिल्ला दिसत आहे तुम्हाला, खूप छान मांजर आहे, मला खूप आवडला. बघा कसा चालतोय, पाहू शकताय. आणि तो मला पाहतोय, थांबतोय, मला पाहतोय, थांबतोय. म्हणजे या बघा त्या मांजराचं किती म्हणजे कसं म्हणजे त्याला असं असं वाटतं की काहीतरी मला खायला वगैरे देतील. आणि आपल्या व्हिडिओ संपल्यावर मी त्याला खायला दिलेलंच आहे, ते मी दाखवलं नाही तुम्हाला. कारण की हा स्ट्रीट कॅट आहे, स्ट्रीट कॅट या रोडवर दिलं होतं मी. आणि चला मग आपला लालू मस्त खेळतोय, चला कॉमेडी करणार आहेत. ए चेनू, लवकर पकड, बघ पळायला लागला जोरात, तू काय बघत बसलाय रे, तुला तर काय बी नाही येत. दादा मी शिकतोय ना दादा, आता शिक, असं काय बोलतोय रे दादा मला? हा? तर हा आपला कावळा दादा, कावळा दादा आलेले आहेत. कावळा दादा, मी ऑफिसमध्ये बसले होते तेव्हा चिंचेच्या झाडाखाली, तेव्हा हे कावळा माझ्या जवळ आलेला, एकदम जवळ आलेला. काय त्याला बोलायचं होतं मला माहित नाही, पण बस म्हणलं बसल्या बसल्या तिथं बसल्या बसल्याच मी त्याचा व्हिडिओ काढला. आणि मला खूप हा काऊ दादा आवडलेले आहेत, खूप छान आहेत काऊ दादा. काऊ दादांना म्हणली नक्की तुम्ही माझ्या घरच्या कौलेवर या, तुम्हाला मस्त खाऊ चारेल, पण सध्या माझ्याकडे खाऊ आता नाही. तर काऊ दादा.